मला असं वाटतं की बघा, आता ही एक निर्लज्जपणाची परिसीमा झाली. तुम्ही जर बघितलं असेल, तुम्ही दाखवलं ना, तुम्ही होतात खालच्या सभागृहामध्ये आणि वरच्या सभागृहामध्ये, जेव्हा राज्यपालांच्या अभिभाषणावर आम्ही बोलत होतो आणि आम्ही नापसंती दर्शवली होती, त्यावेळेला खालच्या सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि अजितदादा त्यांच्या बाजूला बसले होते, वरच्या सभागृहामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हाही अजितदादा बाजूला बसले होते. त्यांनी सांगितलं होतं पंधराशे तर सोडाच, आम्ही एकवीसशे देणार, असं त्यांच्या भाषणातच आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देत असताना त्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं, आम्ही सगळ्यांनी नापसंती दर्शवली होती. आणि म्हणून हे सगळे हे सगळं जे कुमांड कुभांड त्यांनी रचलं होतं ते फक्त आणि फक्त निवडणुका जिंकायच्या. देशाच्या पंतप्रधानांकडनं ह्या सगळ्यांनी एक गोष्ट शिकले, दोन हजार चौदाला देशाच्या पंतप्रधानांनी केलेली जुमलेबाजी प्रत्यक्षात या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या पदरी काही पडलं नाही गेली इतकी बारा वर्ष. किंबहुना त्यांच्याकडनं हेच या सरकारने शिकलेलं आहे आणि घोषणा करायच्या, मोठ्या गोष्टी करायच्या, परंतु लोकांच्या पदरामध्ये काहीही पाडायचं नाही, अशा पद्धतीचं हे जे अर्थसंकल्प आहे त्याचा आम्ही निषेध करतो.